नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये भुवनेश्वरी म्हणते, ओ मास्तरीबाई, नुसत्या उभ्या का? दातखिळी बसली की काय तुमची? सांगा, का मारलं त्या पोराला? नाही, सध्या तुमचं डोकं ठिकाण्यावर नाही, तुम्हाला आमचा लई राग येतोय म्हणून तुम्ही असे येड्यावानी वागायला लागलात, हे समद ठाव आहे आम्हाला. पण तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं नव्हतं हो आम्हाला. एवढ्या बारक्या पोराला मारलं तुम्ही, तुमचा राग, तुमचं फ्रस्ट्रेशन तेवढ्या लहान लेकरावर काढलं आहे तुम्ही. केवढं लहान पिल्लू येते, किती मारलं बघितलं? तुम्हाला काय येड्याबिड्याचे झटके यायला लागले की काय? हां, आता हे प्रकरण वाढलं तर जाशील की बाराच्या भावात. आता भुवनेश्वरी बरंच काही बोलते आणि म्हणते, कळतं की नाही तुम्हाला? अक्षरा म्हणते, मला कळतंय, माझी जबाबदारी, माझं काम सगळं कळतंय मला. भुवनेश्वरी बोलते, हां, जबाबदारी कळली असती तर मारलं नसतं त्याला. अक्षरा म्हणते, मी नाही मारलं त्या पोराला. ती म्हणते, अहो ते पोरगं तर तुमच्या नावाने बोंबलतंय नवं. त्याचे आईबाप बघितलेत का कसे पिसाटलेत? आता आम्ही ये म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर ते कधीच तुम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन गेले असते. अक्षरा म्हणते, अहो मी काही केलंच नाही तर का नेतील पोलीस स्टेशनला? भुवनेश्वरी म्हणते, हाय का आता त्या पोराला एवढं बदडलं आणि म्हणता काहीच केलं नाही. अक्षरा म्हणते, मी मारलं याचा पुरावा आहे का तुमच्याकडे? ती म्हणते, अहो ते पोरगं त्याच्या तोंडाने सांगतंय की. अक्षरा बोलते, तो खोटं बोलतोय. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही म्हणतो तुम्ही खोटं बोलताय. अक्षरा म्हणते, मॅडम मी कधीच खोटं बोलत नाही. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही समजू शकतो. डोक्याला हात लावत म्हणते, इथून तुम्ही हल्लात, त्यामुळे तुम्ही काय बोलताय काय वागताय हे तुम्हाला कळाना. काय म्हणतात डिप्रेशन ते आलंय म्हणून तुम्ही येड्यावानी वागायला लागलात. अक्षर म्हणते, मला वेडं ठरवण्याचं एक कारस्थान फसलं म्हणून तुम्ही दुसरं कारस्थान करताय का? अधिपती म्हणतो, हे मला काही पटलं नाही. बाब म्हणतात, काय पटलं नाही? तर म्हणतो, हेच की मास्तरीबाई आमच्या घरात सुखी नाही. बाब म्हणतात, नाहीच आहे ती सुखी. अधिपती म्हणतो, असं नाही बाबा, आम्ही कायम त्यांना फुलासारखं जपलं आहे. पहिल्या दिवसापासून ते जे जे म्हणल्या ना ते आम्ही केलं. त्या म्हणल्या शिका, आम्ही आईसाहेबांच्या विरोधात जाऊन शिक्षण चालू केलं. त्या मागं म्हणल्या फॅक्टरीमध्ये महिलांसाठी रोजगार निर्माण करा, आम्ही शंभर महिलांना काम दिलं. हे आता उदाहरणं झाले, पण त्यांनी जे काय सांगितलं ना ते आम्ही सगळं केलं. त्यांनी जे जे सांगितलं ते आम्ही केलं, पण त्यांनी नाही ऐकलं. त्यांनी सरळ बॅग उचलली आणि इकडं आल्या. त्यांचं खूप चुकलं. बाब म्हणतात, हो तिचं खूप चुकलं.
तिने तुमच्याशी लग्नाला होकार दिला, तिचं तेच चुकलं. अहो नव्हतं करायचं तिला अशिक्षित मुलाशी लग्न. अधिपती म्हणतो, काय लावलंय बाबा, अशिक्षित अशिक्षित. मान्य आहे, लगीन झालं तेव्हा आमचं एवढं शिक्षण नव्हतं, ते तुम्हासनी सांगितलं होतं. त्यांच्यासाठी आम्ही शिक्षण चालू केलं आणि आमचं प्रेम होतं त्यांच्यावर, आणि खरंच मनापासून प्रेम होतं. बाबा म्हणतात, फक्त प्रेम असून चालत नाही, तसं वागावं लागतंय. अधिपती म्हणतो, वागलो मी, पहिल्या दिवसापासून वागलो, पण तुम्हाला माहिती आहे ते किती हट्टी आहे, माघार घ्यायलाच तयार नसतात. बाबा म्हणतात, का तिने माघार घ्यायचा? अक्षर म्हणते, तुम्ही हे नवीन कारस्थान रचताय का? भुवनेश्वरी म्हणते, आम्ही कशाला कारस्थान रचू? अक्षर म्हणते, बरीच कारणं असतील तुमच्याकडे, तसं पण तुम्हाला त्या घरात मी नकोच होते. आता भुवनेश्वरी बरंच काय बोलते, अक्षरा बघत राहते. ती म्हणते, का हो आमच्याकडं असं बघायला तुम्हाला भीती नाही वाटत? अक्षरा म्हणते, कर नाही त्याला डर कशाला. इकडे मॅडम आणि फुलपगारे सर एकमेकात बोलत असतात. अक्षराचंच का नाव घ्यावं, आपल्या शाळेमध्ये आपण मुलांना मारतच नाही. खरंच अक्षराची खूप काळजी वाटते, बिचारी केवढं करते शाळेसाठी आणि तिच्यावरच काही काही संकट येत असतं. दुसरी म्हणते, हो ना, भुवनेश्वरी मॅडम पण आल्या तिथे, मला तर खूप टेन्शन आलं. सर, आपण अक्षरा मॅडमसाठी काहीतरी केलं पाहिजे, तिच्यासाठी स्टँड घ्यायला हवा, ती असं करूच शकत नाही. फुलपगारे सर म्हणतात, हो काहीतरी करायलाच पाहिजे, आलोच मी. बाबा अधिपतीला म्हणतात, तुमच्या घरातले लोक तिच्याशी कसं वागतात माहिती आहे तुम्हाला? आणि काय म्हणालात तुम्ही, तिला फुलासारखं जपताय? अहो तसं असतं तर तुमचं घर सोडून ती माहेरी आली असती का? तुमच्या घरामध्ये नुसते भांडणं. अधिपती म्हणतो, अहो नवरा बायकोत अशी भांडणं होत असतात आणि मी आलो होतो त्यांना न्यायला. आता बाबा शॉकून बघायला लागतात आणि म्हणतात, ती पण आली होती तुम्हाला भेटायला, तुम्ही भेटलात का? तुम्ही नीट बोलताय तिच्याशी, नुसतं भांडताय, तिचा रिस्पेक्ट करत नाही. अधिपती म्हणतो, नाही हो बाबा, मला फक्त उत्तर द्या, तुम्हाला पश्चाताप झाला का? बाबा म्हणतात, हो मला खूप पश्चाताप झाला, मी अक्षराचं लग्न तुमच्याशी करायलाच नको होतं. अधिपतीच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, बाबा असं नका ना बोलू. ते हात जोडून म्हणतात, तुम्ही निघा आता. भुवनेश्वरी म्हणते, ओ मास्तरीबाई बोला की आता, पोलीस बोलून तुम्हाला धक्के मारून हाकलून द्यायचं की तुम्ही राजीनामा देताय? अक्षर म्हणते, जी गोष्ट मी केलीच नाही त्याच्यासाठी मी का राजीनामा देणार? भुवनेश्वरी म्हणते, द्यावाच लागणार, तशी त्या पोराच्या आईबापाची मागणी आहे. आता भुवनेश्वरी बरंच काय बोलत असते, अक्षरा शॉक होते. इकडे अधिपती रस्त्याने जात असतो, तो एवढा भान हरपतो की मागून गाडी येते, हॉर्न वाजवत असतो, पण त्याला काही कळत नाही. शेवटी तो माणूस ओरडतो, ओ मारायसाठी माझीच गाडी सापडली का? अधिपती म्हणतो, सॉरी सॉरी, तुम्ही जावा.
भुवनेश्वरी म्हणते, घ्या घ्या हा कागद घ्या आणि लिहा राजीनामा, आम्ही पण पटदिसी ॲक्सेप्ट करतो. अक्षरा म्हणते, मी काही लिहिणार नाही. तेवढ्यात दुर्गी आणि बाकीचे येतात. दुर्गी म्हणते, ताई हे ऐकायलाच तयार नाही. त्या पोराची आई म्हणते, ओ मॅडम सांगा ना काय ॲक्शन घेतली? थांबा आम्हीच पोलिसांना बोलवतो आणि बाईला ताब्यात देतो. काय गे भवाने, देती का नाही राजीनामा? अक्षरा म्हणते, का मी राजीनामा देऊ? भुवनेश्वरी म्हणते, मास्तरीबाई तुम्हाला राजीनामा द्यावाच लागणार. अहो त्या पोराची हालत बघितली का काय झाली? तुमच्यावर ॲक्शन घ्यावाच लागणार. आता अक्षरा ठामपणे म्हणते, मी राजीनामा देणार नाही, काय ॲक्शन घ्यायची ती घेऊ शकता. ती बाहेर निघून जाते. ती बाई म्हणते, बाई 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 काय बाई, थोरले सरकार ही तर तुम्हाला घाबरायला पण तयार नाही. भुवनेश्वरी म्हणते, ते आम्ही बघतो, दुर्गे यांना दवाखान्यात घेऊन जा. ते निघून जातात. फुलपगारे सर म्हणतात, मॅडम अक्षरा असं काही करणारच नाही. भुवनेश्वरी म्हणते, फुलपगारे सर आता तुम्ही ॲक्शन घ्या, एक तर त्या मास्तरणीला काढा नाहीतर तुम्ही राजीनामा द्या. फुलपगारे सर समजून सांगायला लागतात. भुवनेश्वरी म्हणते, निघा आता. पण सर काही शांत बसत नाही. बाहेर जाऊन अधिपतीला फोन करतात आणि म्हणतात, तुमच्याकडे दोन मिनटं आहे का? अधिपती म्हणतो, बोला ना, काय झालं? फुलपगारे सर म्हणतात, संकट आलं. तो म्हणतो, कोणावर? ते म्हणतात, अक्षरा मॅडमवर. अधिपती घाबरून म्हणतो, मास्तरीबाईवर काय संकट आलं? ते आता सांगतात, एका मुलाला खूप लागलं, त्याच्या डोक्याला कोचही पडली आणि त्यांचं म्हणणं आहे अक्षराने मारलं. अधिपती म्हणतो, नाही हो नाही, ते पोरगं कुठंतरी धडपडलं असेल. हे पोरं ना इकडे तिकडे पडतात, धडपडतात आणि मग काय ढोपरं बी फोडून घेतात. फुलपगारे सर म्हणतात, हे मी म्हणत होतो पण त्यांनी ॲक्शन घ्यायला लावली. अधिपती म्हणतो, त्यांनी कुणी? ते म्हणतात, भुवनेश्वरी मॅडमने. अधिपती बोलतो, आईसाहेब त्यांना कुणी सांगितलं? सर म्हणतात, जे काही झालं ते त्यांच्यासमोरच. अधिपती सांगतो, तो कोण पोरगा आहे ना त्याच्या आईबापाला आणि त्याला माझ्याकडे पाठवा, मी बघतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.